लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. बहिणींना KYC बाबत मोठी घोषणाच करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे मॅडम नेमक्या काय म्हणाल्या, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. बहिणींनो, तुम्हाला या योजनेअंतर्गत दर महिन्याला मिळणारे मानधन म्हणजेच 1500 रुपये सुरू ठेवण्यासाठी आवश्यक असल्यास KYC प्रक्रिया पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. आणि आता या KYC प्रक्रियेची मुदतवाढ सुद्धा राज्य सरकारने केलेली आहे. मागील काही दिवसांमध्ये सर्व्हर डाऊन होते, महिलांना KYC पूर्ण करता येत नव्हती, ज्यामुळे त्यांच्या मनात मानधन थांबण्याची भीती होती. अखेर या समस्येवर तोडगा काढत महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी ठाण्यात महत्त्वपूर्ण घोषणा केलेली आहे. तटकरे मॅडमनी दिलेल्या माहितीनुसार KYCची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बहिणींनो, ज्या बहिणींची KYC राहिलेली असेल त्यांनी नोव्हेंबरपर्यंत KYC पूर्ण करा. आणि विशेष गोष्ट म्हणजे तुम्ही KYCची प्रक्रिया रात्रीच्या वेळी पूर्ण करू शकता. आतापर्यंत 1 कोटी 10 लाखांपेक्षा जास्त महिलांची KYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. म्हणजेच रोज 4 ते 5 लाख महिलांची KYC होत आहे. आणि बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, ज्या लाडक्या बहिणींनी KYC प्रक्रिया अजूनही केलेली नाही त्यांनी या मुदतवाढीचा फायदा घेऊन आपले काम त्वरित पूर्ण करावे, अन्यथा पुढील महिन्यांपासून मिळणारे 1500 रुपये थांबणार नाही. बहिणींनो, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी खुशखबर म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून राज्यातील महिलांना 1500 रुपये तर नियमितपणे मिळतात, परंतु दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सरकारने महिलांसाठी बोनस गिफ्ट देण्याची मोठी घोषणा केलेली आहे. यंदाची दिवाळी महिलांसाठी खास आहे. बहिणींनो, या योजनेतून नियमितपणे 1500 रुपयाच्या व्यतिरिक्त दिवाळीसाठी महिलांना 2 प्रकारच्या अतिरिक्त बोनस दिले जाणार आहे. पण हे बोनस कोणाला मिळणार, किती मिळणार हे पण सांगते. दिवाळी बोनस महिलांना मिळणार आहे 3000 रुपये. यासाठी सर्व लाभार्थी महिला पात्र आहे. या अतिरिक्त सवलत म्हणजेच 2500 रुपये मुलींसाठी आणि महिलांना अतिरिक्त रक्कम दिली जाणार आहे, म्हणजेच एकूण 5500 रुपये. या योजनेत पात्र ठरणाऱ्या महिलांना दिवाळीपूर्वी खात्यात ही रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. ही बोनसची रक्कम दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपयाच्या नियमित हप्त्यापेक्षा वेगळी असली तरी यामुळे महिलांची दिवाळी अधिक चांगली होण्यास मदत होते. एक महत्त्वाची सूचना म्हणजेच लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख म्हणजेच आज म्हणजेच 15 ऑक्टोबर आहे. आज 15 ऑक्टोबर नंतर महिलांचे अर्ज स्वीकारल्या जाणार नाही. बहिणींनो, तुम्हाला जर बोनसची रक्कम हवी असेल तर आताच अर्ज करा. या योजनेत दिवाळी बोनसची घोषणा सरकारने केली असली तरी 2500च्या अतिरिक्त लाभ निवडक महिलांनाच दिला जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बहिणींनो, तुम्ही KYC पूर्ण करा, म्हणजेच तुमचा हप्ता थांबणार नाही. आणि ही महत्त्वाची माहिती आणि अर्जाची अंतिम तारीख तुमच्या सर्व कुटुंबातील महिलांना त्वरित कळवा, म्हणजेच त्या सुद्धा लाभ घेऊ शकतील. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अपडेट लवकर कळेल.